एल्साचं स्वप्नील स्वप्न. एल्सा ही एक फुलं विकणारी मुलगी होती. तिला नेहमीच दिवास्वप्न पाहायला खूप आवडत असे. एक दिवस ती बाजारात फुले विकायला चालली होती. तिच्या डोक्यावर फुलांची एक मोठी टोपली होती. रस्ता खूप लांब होता आणि लवकरच ती थकली. ती एका झाडाखाली बसली आणि थोडा वेळ विश्रांती घेतली. थोड्याच वेळात एल्सा दिवास्वप्न पाहू लागली. तिला वाटलं, जर ती टोपलीतली सगळी फुलं विकली तर ती खूप श्रीमंत होईल. मग ती अजून फुलं विकत घेईल, त्यांची विक्री करेल आणि फारच श्रीमंत बनेल. एल्सा आपल्या स्वप्नांमध्ये इतकी हरवून गेली होती की तिला हेही लक्षात आलं नाही की माकडांचा एक कळप तिच्या फुलांच्या टोपलीशी खेळायला लागला होता. त्यांनी फुलं इकडे तिकडे फेकली आणि त्यांच्या पाकळ्या तोडल्या. अचानक एका माकडाने एक फूल उचलून एल्साच्या चेहऱ्यावर फेकलं. एल्साचं स्वप्न तुटलं आणि ती भानावर आली. पण आता खूप उशीर झाला होता. टोपलीतील सगळी फुलं नष्ट झाली होती. एल्साचं स्वप्न आता खरं होणं अशक्य होतं. एल्साला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि तिने ठरवलं की आता ती काम करत असताना कधीच दिवास्वप्न पाहणार नाही. कथेची शिकवण: काम करताना स्वप्नात हरवू नये.